ज्ञान प्रबोधिनी संशोधन संस्था, प्रज्ञा मानस संशोधिका आणि ज्ञान प्रबोधिनी संवादिनी गट यांचा ओळख स्पर्शाची 360° किंवा Good Touch Bad Touch 360° प्रकल्प.
समाजामध्ये आपण अनेक घटना घडताना पाहत असतो. लहान वयातल्या मुलांचं लैंगिक शोषण ही अशीच अत्यंत दुःख देणाऱ्या घटनांपैकी घटना आहेत. रोज आपण वृत्तपत्र उघडल्यानंतर अशा प्रकारच्या घटना घडत असल्याचं वाचतो, ऐकतो. कधीकधी ते अगदी आपल्या जवळच्या कुटुंबांमध्ये, परिचयाच्या लोकांमध्ये घडतात आणि मग आपल्याला असं वाटतं की हे काय घडतं आहे, आपण नुसतं हताशपणे बघत बसायचं आहे का त्यासाठी आपल्याला काही करायचं पण आहे. ज्ञानप्रबोधिनी स्त्रीशक्ती प्रबोधन संवादिनी आणि ज्ञानप्रबोधिनीच्या प्रज्ञा मानस संशोधिका किंवा Jnana Prabodhini's Institute of Psychology ह्या गटातल्या सदस्यांना एकत्र येऊन 2014मध्ये ओळख स्पर्शाची ह्या उपक्रमाचा जन्म झाला. 2015 पासून प्रत्यक्ष शाळांमध्ये ह्या सगळ्या तासिका घ्यायला आम्ही सुरुवात केली. या सगळ्या विषयाची मांडणी करताना मुलांना छोट्या छोट्या त्यांना आवडणाऱ्या अशा पंचतंत्रातल्या गोष्टी, त्यांना आवडणाऱ्या त्यांच्या अवतीभोवती घडणाऱ्या माणसांच्या गोष्टी, छोट्या छोट्या कृती खेळांच्या माध्यमातून काय योग्य काय अयोग्य, कुठल्या व्यक्तींचा स्पर्श टाळला पाहिजे, कसा टाळला पाहिजे, या सगळ्याच्या बद्दलच्या छोट्या छोट्या सूचना ह्या द्यायला सुरुवात झाली. आणि असं लक्षामध्ये आलं की मुलांना हे खूप समजतंय, आवडतंय, त्यांच्या लक्षात राहतंय.
त्याचाच पुढचा टप्पा म्हणून 2022 ते 2024 या वर्षासाठी बजाज फायनान्सच्या आर्थिक साहाय्यातून ओळख स्पर्शाची 360° म्हणजेच Good Touch Bad Touch 360° हा उपक्रम राबवला गेला. मूल हे केंद्रस्थानी ठेवून त्याच्या आजूबाजूला जितके घटक आहेत त्या सर्वांमध्ये या विषयाबद्दल जाणीव जागृती करणे असे या प्रकल्पाचे उद्दिष्ट. त्यामुळे यामध्ये पालकांसाठी तसेच शाळेच्या, संस्थेच्या शिक्षक आणि कर्मचाऱ्यांसाठी पण सत्रे आयोजित केली गेली.
या प्रकल्पामध्ये संवादिनीच्या ओळख स्पर्शाची गटाच्या ज्या सगळ्या सदस्य आहेत, ज्यांनी मुळात या विषयाचा कंटेंट डिझाईन केलेला आहे, त्या सगळ्यांनी प्रमुख प्रशिक्षक म्हणून काम केलं. या विषयाचं पूर्ण 2 दिवसाचं प्रशिक्षण हे क्षेत्र प्रशिक्षकांना दिलं गेलं. याच्यामध्ये पूर्णतः जो सिलॅबस आहे हा सगळा त्यांना समजवला गेला. त्याच्या व्यतिरिक्त डिलिव्हरी स्किल्स म्हणजे वर्गात हा विषय कसा बोलायचा या सगळ्याचं प्रशिक्षण त्यांना दिलं गेलं.
ओळख स्पर्शाचीच्या मुख्य प्रशिक्षकांना दोन भूमिका पार पाडायला लागतात. सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे जे क्षेत्र प्रशिक्षक येतात किंवा जे फील्ड ट्रेनर्स येतात त्यांना सगळं काही माहिती सांगायची असते, खेळ कसे घ्यायचे, गोष्टी कशा सांगायच्या, माहिती कशी द्यायची. हे इथपर्यंत कार्यशाळा किंवा वर्कशॉप्स जे असतात त्याचा भाग होत संपतो. आणि मग इथं मदतीला येतात ते मुख्य प्रशिक्षक, पण ते ॲज अ मेंटॉर किंवा अधिमित्र म्हणून. मग आता त्यांची भूमिका असते की या क्षेत्र प्रशिक्षकांची पूर्ण तयारी करायची.
ओळख स्पर्शाची 360° या प्रोजेक्टमध्ये काम करताना माझ्या एक गोष्ट महत्त्वाची लक्षात आली की एकच कंटेंट वेगवेगळ्या एज ग्रुपमध्ये पोचवण्यासाठी वेगवेगळ्या स्टोरीज, ॲक्टिव्हिटीज, गेम्स हे घेतलेले असल्यामुळे मुलांशी कनेक्ट करणं आणि इतका नाजूक विषय त्यांच्या मनात भीती न बसवता त्यांच्यापर्यंत त्याचं गांभीर्य पोचवणं हे आम्हाला शक्य झालं.
2 शैक्षणिक वर्षात मिळून पुण्यातील 40,000 पेक्षा जास्त आणि अहमदाबाद येथील 4,000 पेक्षा जास्त मुलांपर्यंत हा विषय पोहोचवण्यात आला. तसेच 6,000 पेक्षा जास्त पालक आणि 20 संस्थांच्या सदस्यांसाठी या विषयाची सत्रे घेतली गेली.
शिक्षण प्रसारक मंडळींची कै वादी वैद्य मुलींची प्राथमिक शाळा. ओळख स्पर्शाची हा विषय इतका संवेदनशील आहे की शिक्षकांनी मुलींना कसा समजावून सांगावा हा प्रश्न होता. परंतु ज्ञानप्रबोधिनीच्या ताईंनी तो खेळातून विविध कोडी सांगून, माहिती सांगून, स्लाईड शो दाखवून मुलींना खूपच सोप्या भाषेत समजावून सांगितला. अशा प्रकारच्या घटना शाळेत घडू नयेत यासाठी शिक्षकांसाठी सुद्धा हा उपक्रम राबवण्यात आला.
Yashodeep English medium school Warje इथली मी मुख्याध्यापिका आहे. आमच्या शाळेमध्ये ज्ञान प्रबोधिनी यांनी गुड टच आणि बॅड टच याच्याविषयी सेशन घेतलं होतं. Psychologically, physically good touch bad टचचं जे काय एक्सप्लेनेशन होते ते खूप छान पद्धतीने दिलं. मुलांनी जे अनुभव येऊन सांगितले या मास्टर्सला पण मला पण, त्याच्यामध्ये त्या मुलांना ओपनली पेरेंट्सकडे बोलता येत नाही, त्याच्यामुळे ते आपल्याकडे व्यवस्थित सांगू शकतात. याचा खरंच खूप फायदा झाला. मी आभारी आहे ज्ञान प्रबोधिनीची आणि जे काही मास्टर्स आले होते आमच्याकडे या गुड टच बॅड टचसाठी त्यांची पण मी आभारी आहे. आणि हे सेशन व्हावेत, या समाजात खूप चांगला बदल होईल मुलांमध्ये.
या प्रकल्पाची परिणामकारकता मोजण्यासाठी सत्रानंतर साधारण 1.5-2 महिन्यानंतर अंदाजे 4000 मुलांच्या काही मनोमापन चाचण्या घेतल्या गेल्या. यामध्ये मुलांना काय समजलं, काय लक्षात राहिलं, मुलांना भावनांची समज आहे का, अशा घटनांच्या बाबतीत योग्य अयोग्य काय आहे हे त्यांना कळलं आहे का, ते योग्य निर्णय घेऊ शकतात का, अशा प्रश्नांच्या संख्यात्मक विश्लेषणावरून असं लक्षात आलं की लहान मुलांना चांगला स्पर्श, वाईट स्पर्श म्हणजे काय हे चांगलं समजलं आहे. आणि मोठ्या मुलांना या बाबतीतले योग्य अयोग्य वर्तन आणि कृती याबद्दलची स्पष्टता आली आहे. विशेष गरजा असलेल्या मुलांना देखील या विषयाची गरज तितकीच किंबहुना जास्त आहे. त्या दृष्टीने या प्रकल्पामध्ये मूकबधीर मुलांची सुहृद संस्था, कोथरूड येथील मुलींची अंधशाळा आणि बौद्धिक अक्षमता असलेल्या मुलांची प्रिझम फाउंडेशन या संस्थांच्या मदतीने आशय निर्मितीचे काम चालू आहे. या संस्थांमध्ये मुलांसाठी काही पथदर्शी सत्रांचे आयोजनही करण्यात आले होते.
कापूस मऊ मऊ छान वाटतो.
छान वाटतं. स्वरा बघ बरं.
मऊ मऊ कापूस.
या प्रकल्पात काम करताना असं लक्षात आलं की बऱ्याचदा मुलांना काही ते बरंच सांगायचं असतं, बोलायचं असतं, पण दरवेळेला एखादी व्यक्ती उपलब्ध असेलच नाही. त्याच्यासाठी ज्ञानप्रबोधिनी प्रज्ञामानस संशोधिकेनी एक दूरध्वनी संवाद कट्टा किंवा टेलिलॉग सर्व्हिस अशी सेवा उपलब्ध करून दिलेली आहे. ही पूर्णतः निःशुल्क आहे. या दिलेल्या नंबरला सोमवार ते शनिवार सकाळी 9 ते 6 या वेळात 18 वर्षाच्या आतील कोणीही मुलं मुली किंवा त्यांचे पालक, शिक्षक हे या नंबरवर फोन करू शकतात आणि मार्गदर्शन घेऊ शकतात. या प्रकल्पामध्ये खजिना गोष्टींचा हे मराठी गोष्टींचं पॉडकास्ट पण आपण चालू केलेलं आहे. या विषयाशी संबंधित त्यांना विचार करायला प्रवृत्त करणाऱ्या या गोष्टी आहेत.
संवादिनीने एक छोटंसं रोपटं लावलं होतं, त्याचा आता वृक्ष झाला आहे. पण या समस्येची व्याप्ती इतकी मोठी आहे की अजून असे अनेक वृक्ष वेगवेगळ्या ठिकाणी निर्माण होण्याची गरज आहे. चला आपण सगळेजण अजून जोमाने प्रयत्न करूया आणि मुलांना एक सुरक्षित आणि निर्भय बालपण देऊया.